Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जत वळसंग रस्त्यावर मंगळवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर झाड पडल्याने या झाडावर धडकून मोटरसायकलवरून पडून अपघात झाला. मोटरसायकल नंबर MH 45 M 8848 मोटरसायकलवरून जात असताना अपघात झाल्याची घटना वळसंगपासून 4 किलोमीटर अंतरावर अमृतवाडी फाट्यानजीक घडली. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मंगळवारी रात्री 7:30 वाजता अपघात घडला. यावेळी गाडीवर काका पुतण्या होते. काकाला जोरात मार लागल्याने बेशुद्ध पडले होते. लगेच 108 या नंबरला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावून खाजगी हॉस्पिटल जत येथे उपचारासाठी ॲडमिट करण्यात आलं. जत चडचण महामार्गावरून सार्थक रामदास थोरात आणि त्याचे काका राजेंद्र पांडुरंग थोरात गावाकडे जात असताना रस्त्यावर त्यांना पडलेल्या झाडाचे खोड दिसले नाही. भरधाव वेगाने जाताना पडलेल्या झाडाला गाडी धडकली. त्यामध्ये सार्थक रामदास थोरात, त्याचे काका राजेंद्र पांडुरंग थोरात दोघे राहणार वसपेठ थोडक्यातच बचावले. मात्र काका राजेंद्र पांडुरंग थोरात हे डोक्यास मार लागल्याने जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.